हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि ते पण चक्क चक्क 10 दिवसाच्या नंतर. तर आम्ही ना गावाकडे गेलो होतो आणि गावाकडे गेल्याच्या नंतर मला व्हिडिओचा खूप मोठा म्हणजे प्रॉब्लेम झाला, कारण की मी ना जो आयफोन तो मी घेऊनच गेले नव्हते. माझा जो आधीचा मोबाईल होता ना तर तो मी घेऊन गेले होते आणि माझे जे काही मी इथं व्हिडिओ काढले होते म्हणजे कधीपर्यंतचे, गावाकडे जाण्यापर्यंतचे, म्हणजे निघाल्यापर्यंतचे, लक्ष्मीपूजनपर्यंतचे, ते सगळे व्हिडिओ माझे ना ह्या मोबाईलमध्ये होते. आणि ह्या माहीचं बघा मध्ये मध्ये चाललंय, तर तिची चप्पी केली, चप्पी म्हणजे तिचं काय ते जावळ काढलंय. तर आपले असे गावाकडचे ना भरपूर सारे भरपूर सारे vlog ना पेंडिंग मध्ये आहेत. तर काय झालं होतं, माझा म्हणजे मोबाईल मी घेऊन जाणार होते, पण मी नेमकं जायच्या टायमिंगला कॅन्सल केलं, कारण की ह्याच्यामध्ये ना आयफोनमध्ये कसं आहे ना प्रत्येक गोष्टीसाठी ना पैसे मागते, लिंक मला ना भरपूर सारे ओपन करायचे असतात, ज्या की मी आधीचा जो मोबाईल आहे ना माझा त्याच्यामध्ये ओपन करते मी, पण ह्याच्यामध्ये कसं जमत नाही तसं, त्याच्यामुळं मी तोच मोबाईल घेऊन गेले होते. आणि माझ्या लक्षातच नाही की ह्या फोनमधले व्हिडिओ आपण त्या मोबाईलमध्ये घ्यावे, कारण की मला व्हिडिओ वगैरे एडिट करावे लागतील म्हणून. माझ्या मागं त्या दिवशी एवढी गडबड होती ना, खूप जास्त गडबड होती, निघायचं वेगळंच होतं, पूजेचं वेगळंच होतं आणि पॅकिंग वगैरे पण मी काहीच नव्हती केलेली आणि पप्पा पण आलेले होते, त्याच्यामुळे मला ना जमलंच नाही ह्या मोबाईलमधले व्हिडिओ दुसऱ्या मोबाईलमध्ये घेण्यासाठी आणि त्याच्यातच एवढं सगळं झालं आणि मग त्याच्यामुळे आपले व्हिडिओ पेंडिंग राहिले. कारण आधीचे व्हिडिओ टाकायच्या अगोदर मी गावाकडचे व्हिडिओ कसं काय टाकणार बरं, त्याच्यामुळे मला ना जमलं नाही व्हिडिओ टाकायला. तर फायनली आम्ही आता गावाकडून आलेलो आहोत आणि आपले दिवाळीचे व्हिडिओ आजपासून सुरुवात होईल. सगळी दिवाळी झाल्याच्या नंतर एक आठवड्याने आपले दिवाळीचे vlog यायला सुरुवात होईल आणि आता आपले कंटिन्यू vlog येणार आहेत. हीच तुम्हाला अपडेट द्यायची होती. तुम्ही सगळेजण म्हणताल दिवाळी झाल्याच्या नंतर पार एक आठवड्याच्या नंतर याचे दिवाळीचे vlog यायला लागलेले, कारण आता काय करणार. आणि vlog तर भरपूर सारे आहेत गावाकडचे, एवढे भारी भारी ना खूप. आणि खूप जण मला म्हणले पण होते की ताई तुझे व्हिडिओ काय येणार झालेत, व्हिडिओ काय येणार झालेत, तर मेन कारण हे होतं. तर चला आता फायनली आलेला आहोत, घ्या आता समजून. हो ना का मग, हो ना का मग, समजून घेत असतात का नाही का? हो म्हण. कसं दिसायली आमची चप्पी, ही चप्पी आमची कशी दिसायला लागली बाबा. माहीचा ना त्या ह्याचा काय त्या जावळ काढण्याचा पण व्हिडिओ छान आलेला आहे, पण ह्या पोरीने ना एवढा गोंधळ केला होता ना, खूप केला होता. तर जाऊ दे, चला आपण हा आजचा व्हिडिओ कंटिन्यू करूयात. म्हणजे जो माझा ना इथंच जेव्हा होते ना मी चिवडा आहे ती बनवत होते ना पहिल्या पाण्या दिवशीचा, तर ते सगळं पहिल्या पाण्या दिवशीच नाही, हे काय ती dhanteras पासूनचा, तर चला मग हा आजचा आपला व्हिडिओ आहे dhanterasचा. हाय हॅलो, कशा आहे सगळे, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमच्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आहे धनत्रयोदशी आणि काल वसुबारस होती. काल मी काही व्हिडिओ शूटच केला नव्हता. तर काल संध्याकाळी ना मस्त दिवे वगैरे लावले होते. काल मी स्टोरी ठेवली होती काल. तर चला आता करायचं आहे चहा. आंघोळ वगैरे झालेली आहे, माझी झाली, मिस्टरांची झाली, माहीला पण पाणी ठेवले, तिला पण घालते आंघोळ आणि चहा करूयात. मिस्टर 2-3 महिन्यांनी मला घेऊन देणार का तुम्ही? सांगा की. एअर फ्रायर घ्यायचंय मला, 2-3 महिन्यांनी घेऊन द्यायचं मला. काय
वाट बघा
2-3 महिनेच वाट बघणार आहे? हा हो ना बाबू. तर आम्ही घेतलाय आता चहा, बिस्किट, चपाती आणि मुरमुरे.
कशी कडे काढायला बघती ज्योती, कडे हाताला येईल तिच्या.
ठीक आहे.
हम्म.
अग शांत बस ग पोरी, सर इकडं
<laughs>
नसते निघत तुला.
तुला बाहेर जायचं का मऊ? बाहेर जायचं तुला?
जा तूच जा बाई, मला नाही यायचं, तूच जा. काय काय करू?
कोण उघडणार नाही बाहेरून.
ओके ओके, रांगोळी लावूयात आपण आता इथं. भव्य दीप लावूया सरक. आता हे जे रांगोळीचं स्टिकर आहे ना ते मी लावणार आहे आता इथं.
मस्त आहे, मस्त दिसायला.
तर मी ना आता आयब्रो करून आले आणि एवढ्या जोर दुखल्यानं बापरे खूप जास्त, कारण खूप म्हणजे पूर्ण वाढल्या होत्या, त्याच्यामुळे खूपच जास्त त्रास झाला. तर आता चाललोत आम्ही दीदीकडं, म्हणजे मोड्याच्या आत्याकडे चाललो होतो आम्ही. आशिषला त्या दिवशी लागलं होतं ना बेंच, तर ते आम्ही बघण्यासाठी चाललो, कारण खूप लागले त्यांना. तर म्हटलं गावाकडे जाण्याच्या आधी एकदा जाऊन यावं आणि मी गावाकडे पण जाणार आहे. चला, मला एक ब्लाऊज पण आलाय शिवायला अर्जंट अर्जंटमध्ये म्हणजे द्यायचे त्यांना, म्हणजे घरी जरी दिला तरी चालतंय, पण मला जायचंय ना गावाकडे, त्याच्यामुळे मला काही झालेली लगेच शिवून द्यायला. तर आजचा आणि उद्याचाच दिवस आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे आज संध्याकाळी लगेचच कट करून मी ठेवणार आहे आणि उद्या शिवणार आहे. जर आज पण अर्ध शिवता आलं तर आज पण शिवल. आता चालू दीदीकड, आशिषला हे खायचे होते, वडापाव खायचे होते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी वडापाव घेतलेत. आणि आमची मऊ आताच ओपन करायला लागली. चला दुसरं काही घ्यायचं नाही का? दुसरं काही नाही का खायचं त्यांना? का वडापावच खायचे? तर आशिषला वडापाव आवडते. बाहेर पण गेलं ना वडापावच खायचा असतंय. आणि इथून तिथून फटाक्याचे स्टॉल लागले, तिथून तिथून फटाक्याचे स्टॉल. मिस्टर माझ्या मॉडेल द्या किंवा घेऊन बंदूक
बंदूक घ्यायची का मग घ्यायची?
बंदूक बंदूक द्यावी लेकरांना माझ्या. आणि टिकल्या छोट्या छोट्या. हो ना, पप्पाने तुला घेऊन दिले नाही का बंदूक? मामाकडे गेलास, मामाकडून घेऊन.
मामालाच मागायचं असते.
दिवाळी मामाला लुटण्यासाठी असते का?
मग काय,
पप्पाला
बाकी बापाला तर काय 12 महिने लुटायला चालू आहे.
हो ना.
काय इच्छितो ना?
राहू दे, ती दाजीला घेतलंय. किती गेलास खा. नाही पप्पा द्या किंवा मला. हा द्या किंवा पप्पा मला. सीएनजी भरायला थांबलो आम्ही पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर सीएनजी भरायला थांबलो.
मग काय झालं, पेट्रोल पंपावर सीएनजी मिळू शकत नाही का?
नाही मिळू शकत.
मोल्या मोल्या आंबूचल्या मम्मा चालली तुझी.
पेंटिंग करायला
दिव्याला पाणत्यांना.
मग तू बी द्यायलास का कलर?
हा मावस तर
हा मग,
कलर देतो का तू? कसला देतो colour?
Pink colour, pink.
Pink colour देतो का? कुठं आहे कलर पिंक?
तिला दुसरं दे.
अनुष डार्क कलर नाही मारत, फिकटच मारत.
हा मग तिकटच मारायचा.
डार्क मारायचं चांगलं दिसत.
तिला त्याचा कमीच नाही. त्याला कलर करा नाही असं.
ते नका देऊ, दुसरं द्या.
ते नको, दुसरे दूध.
बरं धर धर, ह्याला करतो कलर कोरड्या. माझं नका.
अशा डुओ आणि असा.
तू तुझा तुझा कलर लाव.
ते डुबवायला.
तुला जर कलर मध्ये बुडवू दिला तर तू सगळं घाण घाण करशील.
तर आता ना आलो होतो आम्ही घरी आणि माहित नाही मला गाडीमध्ये ना कसतरीच व्हायला लागले, कसतरी म्हणजे कसं दम भरल्यासारखंच व्हायला लागले, कोंडल्यासारखं व्हायला लागले मला लय. म्हणजे गाडीत बसले की मला ना अशी खुल्ली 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 गाडी लागते, गाडीत मला मळमळ व्हायला आणि डोकं दुखायला लागलंय. आता किती जवळच गेलो होतो तरी मला कसतरीच होऊ लागलं. तर फायनली आता गाडीतून उतरल्याच्या नंतर जरा बरं वाटू लागलं. थोडा वेळ बसले, पाणी इथे पेलं आणि आता दिवे लावणार आहे मी. dhanteras आहे आज आणि सकाळी देवाची पूजा वगैरे केली होती. तर इथं सगळे दिवे मी आता गोळा करून घेतलेले आहेत. आता हे सगळे पण त्या लावते आणि सगळीकडे ठेवते. गॅलरीत काल पण ठेवल्या होत्या, पण काल मी नेमका व्हिडिओ नाही काढला. चला
आता मी लावले होते सगळीकडं पणत्या दिवे. तर मेन दारामध्ये ठेवल्या होत्या, पाठीमागच्या जी गॅलरीचा दरवाजा आहे तिथे ठेवल्या होत्या, पूर्ण गॅलरीमध्ये पण ठेवल्या होत्या. माझ्याकडे लाईटिंग असून पण मी तर लाईटिंग लावली नव्हती, कारण आमच्याकडनं जो बोर्ड असतोय ना तोच नव्हता एक्स्ट्रावाला, तर त्याच्यामुळं नव्हता लावला, म्हणजे लाईटिंग नव्हती लावली. आणि इथं आता ना संध्याकाळचे किती 11:30 झाले होते आणि आता मी घेतला होता चिवडा करायला. मिस्टर मला म्हणले होते की मी तुझी मदत करू लागतो थोडीशी, तर मी त्यांच्यासमोर लसूण सोलत बसले होते आणि त्यांनी मोबाईल बघत होते. मोबाईल बघत बघत त्यांना झोप लागली आणि मी इथं लावला होता सय्यारा पिक्चर, तो बघत बघत मी इथं बनवायला लागले होते चिवडा. तर लसूण वगैरे सोलून घेतला होता, जे लाह्या होत्या ना त्या पण चाळून वगैरे घेतल्या होत्या. आणि इथं आता केलं होतं मी सगळं तयारी, म्हणजे चिवड्याला जेवढं काय लागणार होतं तेवढं, आणि जेवढं माझ्याकडे घरात अवेलेबल होतं ना तेवढंच मी घेतलं होतं. आणि ह्याच्यामध्ये ना मक्का पोहे नव्हते, कारण ते मी घेतलेच नाहीत आणि <clears throat> लक्षातच नाही म्हणजे ते आणायचं. तर इथं तेल पण संपलं होतं कॅटलीमधलं, तर ते पहिल्यांदा ओतून घेतलं, शेंगदाणे घेतले होते, नंतर लसूण घेतला होता, शेंगदाणे, लसूण, खोबरं, आणखीन काय सध्या तर एवढंच घेतलं होतं. नंतर जिरे, मोहरी वगैरे हे सगळं घेतलं होतं. आणि आज dhanteras होती, तर dhanterasची आम्ही तर काही शॉपिंग केलीच नाही, कारण दसऱ्याला आमची एवढी सगळी शॉपिंग झाली ना, त्याच्यामुळे dhanterasला आम्ही काही शॉपिंगच केली नाही. आणि काय ते dhanterasला म्हणतात ना असं की सोनं चांदी वगैरे घ्यायला पाहिजे, तर असं काही नसते, ज्यांना जे काही हवं असते ते घ्यायचं असते. म्हणजे dhanterasच्या दिवशी सोन्या चांदीची खरेदी करतात, पण त्या दिवशी हे पण घेतात की झाडू वगैरे घेतात, नंतर धने वगैरे घेतात, हे पण घेतात. त्याच्यामुळं आमची तर ह्या dhanterasला काहीच शॉपिंग नव्हती, आमची भरपूर सारी शॉपिंग ह्यालाच झाली, काय ती दसऱ्याला झाली, त्याच्यामुळे आम्ही काहीच घेतलं नव्हतं. आणि दिवाळीची शॉपिंग पण आम्ही ह्या वेळेस जास्त काही केलीच नव्हती, कारण की सगळं काही तर होतच, मग काय करायचं नाही काय करायचं. मुलीसाठी पण ना घरात एवढे सगळे कपडे आहेत, म्हणजे तिचे जे बर्थडेला आले होते ना ड्रेस, तिचे आणखीन सगळे ड्रेस तसेच आहेत, त्याच्यामुळे नवीन ड्रेस पण तिला घेतला नाही. गेल्या वेळेस म्हणजे गेल्या दिवाळीला घेतली होती मी डंगरी, तिला घेतली होती, ह्याची होती डोरेमॉनची,
तर त्याच्यामुळे आम्ही ह्या दिवाळीला काही शॉपिंग वगैरे काही केलीच नव्हती. आणि आम्हाला ना आता गावाकडे पण जायचंय, म्हणजे मिस्टर येणार नाही आहेत, फक्त आम्ही माही आम्ही दोघी जाणार आहोत. त्यांना पण चला म्हणलंय, पण ते आता काय करतात काय माहिती. तर इथे माझी मस्त जी फोडणी असते ना चिवड्याची, तर ती सगळी देऊन झाली होती. तेलामध्ये सगळे मसाले वगैरे ऍड केले होते, हळद इथे टाकली होती. हळद मेन म्हणजे जरा कमी पडली. तर इथं आता मी सगळं ह्या ज्याला हे आहेत ना त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि जो सगळं आहे ना म्हणजे हे जे आहे आणि वर सगळं टाकलंय ना मी मसाला, ते सगळं आता मिक्स करून घेणार होते. ह्याच्यामध्ये आणखीन फरसाण ऍड करायचं राहिलेलं आहे, पण आमच्या माहीचं नाही इथं मधी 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 चाललंय. मी इथं व्हॉइस ओव्हर देते. तर इथं आता फरसाण वगैरे ऍड केलंय. आता हे सगळं ना मिक्स करून घेते. पहिल्यांदा तर त्या झारणाने मिक्स केलं आणि नंतर मी हाताने मिक्स केलं, कारण हाताने जरा बरोबर होत.
तर आता ना बरोबर 12:30 वाजलेले आहेत संध्याकाळचे. माझा चिवडा वगैरे बनवून झालेला आहे आणि आता कट करायचं आहे मला ब्लाऊज जे मला शिवायला आले ते, तर मी तुम्हाला ते दाखवते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.